सायकल्स, टू व्हीलर आणि
प्रथम क्रमांकासाठी या ठिकाणी आपल्याला बाईक पाहायला मिळते. आदरणीय खासदार
मित्रांनो, आज आहे दिवेआगर खासदार चषक.
ओंकार कुसाळकर राजे सातनाईक यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण शिवप्रतिमेस पुष्पहार अर्पण करतोय. उघड्या छातीनं महाराष्ट्र हलवून गेला, उघड्या छातीनं महाराष्ट्र हलवून गेला, मुठभर हिंदुस्थानला घेऊन हजारोंना मारून गेला. असा एकच राजा होऊन गेला, त्यालाही देवानं स्वर्गात मुजरा केला, त्यालाही देवानं स्वर्गात मुजरा केला. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी धन्यवाद.
जय शिवाजी.
अर्थातच दिवेआगर गावामध्ये ही स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्या ठिकाणी उद्घाटन आपण सन्माननीय दिवेआगर ग्रामपंचायत सरपंच आदरणीय सिद्धेशजी कोसबे तसेच बाजी नांदगावकर साहेब यांच्या देखील शुभ हस्ते या ठिकाणी आपण प्रथम क्रमांकासाठी जर आपण पाहायला गेलात तर या ठिकाणी बाईक आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच या ठिकाणी चांगले आकर्षक बक्षीस आहे. मग स्मार्ट टीव्ही जर आपण पाहायला गेलं तर या ठिकाणी वॉशिंग मशीन, कूलर आहेत, खूप मोठे मोठे बक्षीस आणि एक यशस्वी स्पर्धा या ठिकाणी आपल्याला या दिवेआगरच्या या भूमीमध्ये अर्थातच सुवर्ण गणेश यांच्या पदस्पर्शाने पावन झाली. ज्यावेळेला गाड्या सुटतील त्यावेळेला पंचांच्या व्यतिरिक्त शेवटी ही गाडी त्या ठिकाणी
भव्य बैलगाडा शर्यत दिवेआगर 2025 आमदार चषकचा पहिला रेस चालू होतोय.
हे पटकन फिट कर. हे स्कूटीवाला हा कोण आहे? कॅमेरा बाहेर निघ.
गाडी फिरली, चाक उडाला, गाडी ओढत तो गेला. चाकचा आहे.
पहिल्याच राऊंडला गाडी उलटली, मालक चालक पडलाय. दुसरा राऊंड बघूया आता. गर्दी बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आहे. तर आता दुसरा राऊंड सुरू होतोय. पहिला राऊंड झाला, आता दुसरा राऊंड घोड्यांचा राऊंड आहे हा. सगळे घोडेच आहे त्याच्यातला. आणि रेस सुरू झाली आहे. हो हो बादशाह. अरे टोको नको. खासदार चषक 2025 तिसरा टप्पा, म्हणजेच आता बैलगाड्यांचा टप्पा आहे. बैलगाड्यांचा दुसरा टप्पा हा. रेस सुरू झालेली आहे झेंडा हारकून. आणि हे बघा रेस. ए तुषार भाई, बक्षीस, सायकल्स, टू व्हीलर आणि वॉशिंग मशीन वगैरे आहेत. लाईनच्या आतमध्येच होईल ना त्याचा नंबर. अजून एक गाडी यायची आहे.
हा.
जाते. आदरणीय खासदार साहेब सन्माननीय सुनील तटकरे साहेब यांच्या या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मी या ठिकाणी बैलगाडा वाहन समितीच्या वतीनं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद साहेब, आपण या ठिकाणी वेळात वेळ काढून या ठिकाणी आपण उपस्थित झालात. आपल्या देखील या ठिकाणी मनापासून या ठिकाणी मन वडवली फाटा येथे चालू असलेली रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक मोठी स्पर्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. निश्चितच साहेबांच्या माध्यमातून एक यशस्वी स्पर्धा, क्रिकेटची स्पर्धा आपल्याला आपण या ठिकाणी पाहतोय. ते म्हणजेच वडवली फाटा. आज दिवस क्रमांक 2 ऑल इंडियातील टेनिस क्रिकेटमधील दिग्गज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. खरोखरच अनेक स्पर्धेसाठी आपण पाहत आले, आगळे वेगळे कार्यक्रम साहेबांच्या माध्यमातून होत असतात. तसेच आपण या ठिकाणी भेटवस्तू देतो, मी विनंती करतो या ठिकाणी अतिशय अशी भेटवस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. बैलगाडा वाहन संघ दिवेआगर यांच्या माध्यमातून या ठिकाणी साहेबांना छोटीशी भेट या ठिकाणी दिली जाते. निश्चितच या रायगडवरती, या श्रीवर्धन तालुक्यावरती एक वेगळं प्रेम आपल्याला साहेबांना.
सगळे सोबतच आले आहेत, काय माहिती नाही काय होईल. दिवेआगर. तर आता फायनल राऊंड सज्ज होतोय सगळे फायनल राऊंडला. फायनल राऊंडला आता सज्ज झालेत सगळेजण. आता गाड्या का सोडणार नाही एवढा. आता फायनल राऊंड झेंडा सुरू पडल्यावर फायनल राऊंड सुरू होईल.
फायनल आणि फायनल फायनल फायनल. आणि मागच्या वर्षीचा मागच्या टायमाचा विनर छब्या आणि चिमण्या, तोच विनर. मागच्या टायमाला पण त्यांनीच विन मार आणि ह्या टायमाला पण त्यांनीच छब्या आणि चिमण्या. दुसरा दुसरा बघूया, दुसरा पथक कोण मारतो बघूया. दुसरा नंबर साठी 4 नंबर. आता फायनलिस्ट मागच्या टायमाला जो छब्या आणि चिमण्या त्यानेच यंदा पण फायनल, ही पण फायनल त्यानेच मारलेली आहे. ती काहीतरी नातगावची काय कुठची तरी गाडी आहे, पण त्यांना परत भेटू चल जाऊन. माझ्यासोबत Roshan, Diveagar beach sunset time. थांब रे, गुलाल मिळवला भाव 66 लावा. काय नाही जितू आहे. मावल त्या सूर्यासोबत मारलेला विन नंबर.
घ्या, सोडा सोडा सोडा.
नाव काय?
बेलोसे.
त्यामुळे तो पहिला, दुसरा, तिसरा नंबर, बी टीम, ए टीम हा भाग वेगळा असतो. पण स्पर्धेमध्ये उतरणं, कारण यामध्ये सुद्धा एक तऱ्हेचा चांगल्या चांगल्या बैलगाड्या, चांगल्या चांगल्या हे सगळं जोपासलेलं इथं आलं की प्रेक्षकांना पण त्याच्यात आनंद होतो. जसं आपण अनेक वेळा स्पर्धेच्या निमित्ताने वेगवेगळ्या खेळाडूंना बोलवत असतो किंवा ते आले की आपापच अनेक नैपुण्य पाहायला मिळतं, कारण हे सुद्धा कौशल्य बघण्याची एक आपाप संधी ही सर्वांना त्या ठिकाणी मिळत असते. पुन्हा एकदा आयोजकांचे मनापासून अभिनंदन, आभार, यशस्वी विजेत्यांचे अभिनंदन आणि प्रेक्षकांना सुद्धा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय माननीय नामदार आदरणीय खासदार साहेब सुनीलजी तटकरे साहेब यांची गाडी तृतीय क्रमांकावरती आलेली आहे. तृतीय क्रमांकाचा मानकरी या ठिकाणी आदरणीय खासदार साहेब यांची गाडी आपल्याला पाहायला मिळाली. फायनलच्या गटामध्ये तृतीय क्रमांकाचा मानकरी या ठिकाणी आदरणीय खासदार साहेब यांची गाडी, सुनीलजी तटकरे साहेब यांची गाडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. फायनलच्या गटामध्ये मी विनंती करतोय या ठिकाणी तृतीय क्रमांक आहे वॉशिंग मशीन आहे. आदरणीय नामदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांची गाडी आपल्याला पाहायला मिळाली फायनलच्या गटामध्ये. तसेच फायनलच्या या गटामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय श्रीनिवास बा भगत आवास. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलाय श्रीनिवास बा भगत आवास. द्वितीय क्रमांकाचा मानकरी या ठिकाणी ठरलाय फायनलच्या गटामध्ये ठिकाणी ठरलाय श्रीनिवास बा भगत आवास. फायनलच्या गटामध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी श्रीनिवास बा भगत आवास. फ्रीज आपण पाहतोय द्वितीय क्रमांकाचा मानकरी. या फायनलच्या या गटामध्ये अंतिम विजयी ठरलाय परवेश भरत बेलोशे काशीद बाईक. सलग दुसरी फायनल या ठिकाणी या दिवेआगरवरती आपण पाहिलं. सन्माननीय सिद्धेशभाई यांची स्पर्धेमध्ये देखील, त्या स्पर्धेमध्ये देखील अंतिम विजयी ठरले होते आणि या स्पर्धेमध्ये देखील अंतिम विजयी परवेश भरत बेलोशे काशीद बाईक आपल्याला पाहायला मिळते. प्रथम क्रमांकासाठी या ठिकाणी आपल्याला बाईक पाहायला मिळते. आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब, तसेच नंदुशेठ पाटील, सिद्धजी कोसबे, बाळाजी नांदगावकर, तसेच उदयजी बापट त्या ठिकाणी संपन्न होताना पाहायला मिळते.
तसंच फायनल राऊंड सुद्धा झाला आहे आणि विनर पण झालेत आहेत. आणि संध्याकाळ बघा दिवेआगर बीचवरचे, एकदम शांत संध्याकाळ, सुंदर संध्याकाळ. आणि तिथं पब्लिक, गाडी मालक चाललाय, गाडी विनर चाललाय, पब्लिक चालला. संध्याकाळ आणि सेलिब्रेशन विनर बाय.
आमच्या गावाचे बैलगाडा शर्यतीतले आवडते कल्पेशजी फायनलिस्ट, त्यांना बाईक सुद्धा भेटली आहे आणि विनर त्यांचे सेलिब्रेशन. तर यांचं सेलिब्रेशन होतच राहील. आपण जाऊया सूर्याला मावलत सांग करून बबलू तू आणि मी इथे फायनलिस्ट. तर फायनल मारलेले आहे, फायनल झाले. पूर्ण Vidio कशी वाटली कमेंट करून सांगा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. तर इथं व्हिडिओला करतो समाप्त, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.